अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये कोणता उमेदवार किती मते घेणार, कोणत्या पक्षाचा उमेदवार किती मतांनी निवडून येणार याची खरी आकडेवारी आमच्या सिटी न्यूजच्या एक्झिट पोलवर खरी ठरली. एवढंच नाही तर अमरावती लोकसभा क्षेत्रातील जातीनिहाय मतांची आकडेवारी आणि हीच जातीनिहाय मते काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडे सह भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांना किती मते मिळणार, कोणता उमेदवार किती मतांनी विजय ठरणार हे सुद्धा आता हाती आलेल्या निकालावरून पडताळणी केल्यानंतर सत्य ठरले. आमच्या सिटी न्यूजच्या स्टुडिओमध्ये गेल्या एका आठवड्यापासून अनेक नेत्यांसोबत करण्यात आलेल्या लोकसभा महाचर्चामधून सुद्धा एक्झिट पोलवर चर्चा करण्यात आली. यावर अनेकांनी सिटी न्यूजचे आभार सुद्धा मानले.
अमरावती लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रिया गेल्या सव्वीस एप्रिलला राबविण्यात आली. यात याच निवडणुकीची मतमोजणी चार जूनच्या सकाळी आठ वाजता मार्डी मार्गावरील लोकशाही भवन येथे सुरुवात करण्यात आली. याच निवडणूक दरम्यान आमच्या सिटी न्यूज स्टुडिओमध्ये गेल्या एक आठवड्यापासनं अनेक पक्ष पदाधिकाऱ्यांची लोकसभेवर राजकीय समीक्षणवर महाचर्चा करण्यात आली. यात माजी खासदार अनंत गुढे, काँग्रेसचे मिलिंद चिमोटे, किशोर बोरकर, संतोष ठाकरे, प्रवीण हरमकर, शिवसेनेचे सुनील खराटेसह राजकीय समीक्षक म्हणून माधव पांडे, परिमल खाबिया यांच्यासोबत आमचे सिटी न्यूज प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी महाचर्चा करून लोकसभेच्या निवडणुकीवर चर्चा केली होती. अशातच आमच्या सिटी न्यूजने लोकसभा निवडणूक निकालावर आपला एक्झिट पोल सुद्धा प्रसारित केला होता. आणि इकडे चार दिवसाआधी सिटी न्यूज चॅनलचा एक्झिट पोल प्रसारित होणे आणि चार जूनच्या सायंकाळी लागलेला लोकसभा निवडणुकीच्या निकालात साम्य दिसून आल्याने आमच्या सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी तयार केलेला लोकसभा निवडणूक निकालाचा एक्झिट पोल खरा ठरला.
विशेष बात हमने यहाँ पे देखी कि नवनीत राणा पांच लाख आठ हजार चार सौ चौरासी वोट ले रही है और हमने जब वहां पे विधानसभा के अनुसार जब हमने उसका कैलकुलेशन किया तो वहां पे भी पांच लाख आठ हजार वोट नवनीत राणा को मिल रहे हैं।
अमरावती जिल्ह्यातील विधानसभा निहाय एवढंच नाही तर जातीनिहायनुसार कोणत्या उमेदवाराला किती मते मिळणार, कोणता उमेदवार कोणत्या विधानसभा क्षेत्रातून किती मतांनी आघाडी घेणार आणि शेवटी कोणता उमेदवार निवडून येणार याची समीकरणे अखेर सत्य ठरली.
पांच लाख आठ हजार वोट नवनीत राणा को मिल रहे हैं, यानी दोनों समीकरण यदि देखा जाए विधानसभा अनुसार और जातिवाद समीकरण में, तो दोनों वोटों में नवनीत राणा एक सरीके वोट ले रहे हैं। जो बलवंत वानखड़े को फर्क पड़ा है, दिनेश बुब और अन्य के वोट कम होकर जातिगत समीकरण में बलवंत वानखड़े के पास चले गए। और एक बात दोनों सर्वे से तय है कि नवनीत राणा को पांच लाख आठ हजार, पांच लाख दस हजार वोट मिल रहे हैं। नवनीत राणा को पांच लाख आठ हजार चार सौ तिरासी वोट मिल रहे हैं जातीयवाद समीकरण में, और वहीं बलवंत वानखड़े पांच लाख पैतालीस हजार पांच सौ पैंसठ वोट लेकर सैंतीस हजार इक्यासी वोटों से यहाँ पे आगे चल रहे हैं।
सिटी न्यूज चॅनलच्या एक्झिट पोलनुसार दर्यापूर विधानसभा क्षेत्रात भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांना ऐंशी हजार एकशे चौपन्न मते, तर काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांना शहाऐंशी हजार एकशे सहासष्ट मते, तर प्रहारचे दिनेश बूब यांना वीस हजार एकोणचाळीस मते. दर्यापूर तालुक्यातून बळवंत वानखडे सहा हजार बारा मतांनी आघाडीवर राहणार असे स्पष्ट केले होते. तिवसा विधानसभा क्षेत्रातून नवनीत राणा यांना त्रेसष्ट हजार आठशे तेरा मते, तर बळवंत वानखडे यांना एक्क्याण्णव हजार नऊशे एकसष्ट मते, दिनेश बूब यांना अठरा हजार दोनशे बत्तीस मते मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. तिवसामधून नवनीत राणा सत्तावीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी आघाडी घेणार असे भाकीत केले होते. मेळघाटात नवनीत राणा यांना एक लाख तेवीस हजार एकशे सत्तर मते, तर बळवंत वानखडे यांना एकसष्ट हजार पाचशे पंच्याऐंशी मते, दिनेश बूब यांना वीस हजार पाचशे वीस मते मिळणार. यासोबतच मेळघाटातून एकसष्ट हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी नवनीत राणा आघाडी घेणार. अमरावती लोकसभा क्षेत्रातून नवनीत राणा यांना एकोणसत्तर हजार सातशे पस्तीस मते, बळवंत वानखडे यांना एक लाख नऊ हजार पाचशे त्र्याऐंशी मते, दिनेश बूब यांना एकोणीस हजार नऊशे चोवीस मते घेऊन अमरावती विधानसभा क्षेत्रातून बळवंत वानखडे एकोणचाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांनी आघाडीवर राहतील. बडनेरा विधानसभा क्षेत्रात नवनीत राणा यांना पंच्याहत्तर हजार चारशे बत्तीस, बळवंत वानखडे यांना चौऱ्याऐंशी हजार आठशे एकसष्ट मते, दिनेश बूब यांना नऊ हजार चारशे एकोणतीस मते मिळणार. यात नऊ हजार चारशे एकोणतीस मतांनी नवनीत राणा आघाडीवर राहणार असा सिटी न्यूजने कॉल दिला होता. सिटी न्यूजच्या एक्झिट पोलनुसार अंतिम निकालात भाजप उमेदवार नवनीत राणा यांना पाच लाख आठ हजार चारशे त्र्याऐंशी मते मिळणार, तर काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडे यांना पाच लाख पंचेचाळीस हजार पाचशे पासष्ट मते मिळणार, तर दिनेश बूब यांना एक लाख पाच हजार त्र्याण्णव मते मिळणार असून निवडणुकीत बळवंत वानखडे सदोतीस हजार एक्क्याऐंशी मतांनी आघाडी घेणार असल्याचा एक्झिट पोल सुद्धा स्पष्ट केला होता.
नवनीत राणा को पांच लाख आठ हजार चार सौ तिरासी वोट मिल रहे हैं जातीयवाद समीकरण में, और वहीं बलवंत वानखड़े पांच लाख पैतालीस हजार पांच सौ पैंसठ वोट लेकर सैंतीस हजार इक्यासी वोटों से यहाँ पे आगे चल रहे हैं।
तर अखेर निवडणूक विभागाने केलेल्या मतमोजणीनंतर हाती आलेल्या आकडेवारीवर लक्ष टाकले असता नवनीत राणा यांना पाच लाख सहा हजार पाचशे चाळीस, काँग्रेस उमेदवार पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकाहत्तर मते, दिनेश बूब यांना पंच्याऐंशी हजार तीनशे मते मिळाली असून या निवडणूक निकालात बळवंत वानखडे एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी विजयी ठरलेत.
आकडेवारीवर लक्ष टाकले असता आमच्या सिटी न्यूजच्या एक्झिट पोल आणि लागलेल्या निकालावरील आकडेवारी यामध्ये थोडेफार अंतराने साम्य दिसून येत आहे. त्यामुळे गेल्या लोकसभा निवडणुकीचा एक्झिट पोलसारखा यावेळेस सुद्धा सिटी न्यूज चॅनलचा एक्झिट पोल खरा ठरलाय हे स्पष्ट होत आहे. याच एक्झिट पोलवर अमरावतीकरांनी आमच्या सिटी न्यूज प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतियासह सिटी न्यूज परिवाराचे अभिनंदन केले आहेत.
संपूर्ण या जिल्ह्यातील लोकसभेचा आढावा आणि लोकसभेचा सटीक या ठिकाणी एक्झिट पोल सिटी न्यूजने सुद्धा जो घोषित केला होता, प्रदर्शित केला होता, तो सुद्धा सत्य झालेला आहे. न्यूजच्या वतीने एक्झिट पोल जो प्रसारित केला होता की कोणत्या विधानसभा क्षेत्रामध्ये नवनीत राणा, बळवंत_वानखडे, दिनेश बूब यांना किती मते मिळणार हे सुद्धा एक्झिट पोलच्या द्वारे प्रसारित केला होता, तो सध्या खरा ठरला की काय?
हा निश्चितच अ, अमरावती शहराचाच अ, आपण जो सिटी चॅनल आहे त्यांनी शहराचाच निकाल जणू आणून दिला आहे. आठ पंधरा आठ दिवसापूर्वी जी परिस्थिती होती की बा सर्वांच्या मनात बळवंत_वानखडेच होते, पण आठ दिवसानंतर जे नॅशनल चॅनल आहेत त्यांच्यावर एकाएकी बी जे पी हे आघाडीवर दाखवत होती, पण तिच्यातही शहरातलं स्थानिक चॅनल असल्यामुळे सिटी न्यूजनं जो एक्झिट पोल वर्तविला होता विधानस विधानसभा मतदारनिहाय तो अतिशय खरा व योग्य ठरलेला आहे. आज या ठिकाणी लोकशाहीची खऱ्या अर्थाने विजय झाला.
उन्हें जो प्रेडिक्शन दिया हुआ है, जाति नहीं है, जो आंकड़े सबमिट किए हुए थे और किस मतदार संघ से और किस विधानसभा संघ से बलवंत भाऊ को कितनी वोटिंग मिलेगी और किस क्षेत्र से उनको लीड मिलेगी, वो एक्यूरेट जी जो सिटी न्यूज चैनल है वो एक्यूरेट एकदम बिल्कुल सही साबित हुआ है. इसके लिए सिटी न्यूज के का जो प्रेडिक्शन है या उनके जो प्रतिनिधि है और सिटी न्यूज के जो मालक है सोजतिया जी, उनका दिल से अभिनंदन करता हूँ. और भविष्य में जो विधानसभा आने वाली है अक्टूबर नवंबर में, उसका भी प्रिडिक्शन अगर सही ढंग से अगर वो करते हैं और वो भी सही साबित होते हैं तो डेफिनेटली सिटी न्यूज चैनल भविष्य में विदर्भ ही नहीं महाराष्ट्र का नंबर वन एक सिटी न्यूज चैनल कहलाने के पोजीशन में आ जाएंगे.
हजार काही मतांनी निवडून येते. त्या त्या एक्झिट पोलनुसारच बळवंत भाऊ वीस हजार या पंचवीस हजाराच्या दरम्यान निवडून आले. आणि मी खरोखर मनापासून सिटी न्यूजला आभार व्यक्त करतो अमरावतीवासियाकडून आणि माझ्या स्वतःकडून की खरोखर अशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं एक्झिट पोल देऊन आणि जे सत्य आहे ते दाखवलं.